आज आपण सुक्या नारळाचे मस्त असे हलवाई स्टाईल लड्डू बनवले. न चाचणी करायची गरज आहे ना खव्याची गरज आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने एका हाताने वळल्या जातील इतके सोपे लाडू. चला तर पाहूया. हे मी अडीचशे ग्राम सुकं खोबरं घेतलं आहे. आता हे जाड किसणीनं किसून घ्या, शक्यतो सुकं खोबरंच वापरा. जे मार्केटमध्ये डेसिकेटेड कोकोनट येतं ते नका वापरू. आणि ह्याचे थोडेसे जाडसर करा, म्हणजे खाताना ते लाडू छान दिसतात, छान लागतात. हे मी ताटामध्ये केलं आहे, बाउलमध्ये किसायला थोडंसं अवघड जातं. हे चार वाट्या आहेत या वाटीनी. आता याच्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता, तुपामध्ये परतू शकता. आपण तूप नाही वापरलेलं. थोडेसे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपामध्ये परतून घेऊ शकता. आता हे सुकं खोबरं हलकं गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते पूर्ण निघून जाईल आणि आपले लाडू अजून थोडेसे जास्त दिवस टिकतील. याला छान परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता दूध ॲड करायचं आहे. एक दोन मिनटं छान परतून घेतल्यानंतर दोन वाट्या मी दूध घेतलं आहे. चार वाट्या आपण सुकं खोबरं किसलेलं घेतलं होतं, त्याच वाटीनी दोन वाट्या दूध घ्यायचे. दूध शक्यतो घट्टसर घ्या, साईचं दूध. आणि दीड वाटी साखर. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हवं तर तुम्ही दोन वाट्या साखर घ्या. ही शंभर ग्रॅम साखर आहे. जसं आपण अडीचशे ग्राम सुकं खोबरं घेतलं होतं त्याला शंभर ग्राम साखर अगदी परफेक्ट होते. जर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही दोन वाट्या साखर घ्या. आता ह्याला पूर्ण दूध आटेपर्यंत शिजवायचं आहे, म्हणजे खोबरं पूर्ण दूध सोक करून घेईल आणि छान मऊसूद होईल. हे पहा, आता एक दहा ते पंधरा मिनटं पूर्ण लागतील ह्याला. दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनटानंतर थोडंसं साईडला दूध राहिलेलं आहे. एक पाच मिनटं आपल्याला परत शिजवून घ्यावं लागेल. ह्याला दोन ते तीन मिनटानंतर हळूहळू तुम्ही हलवून घेऊ शकता. ह्याला कंटिन्यू हलवायची गरज नाही आहे. जर जाड बुडाची कढई वापरली तर तुम्ही. आता हे ड्रायफ्रूट्स मी कट करून टाकलेत, तुम्ही हवं तर तुपामध्ये परतून टाका, त्याची टेस्ट अजूनही छान लागते. ड्रायफ्रूट्समध्येच घातलेत म्हणजे तेही छान मऊ होतील. आता मी दोन चमचे मिल्क पावडर टाकले, पूर्ण ऑप्शनल आहे. मिल्क पावडर नाही टाकलं तरीही लाडूची टेस्ट तशीच येणार छान, पण मिल्क पावडरनी थोडंसं रिचनेस वाढेल, थोडी क्रीमी चव येईल. आता मिल्क पावडर टाकल्यानंतर हे पहा, पूर्ण दूध आपलं आटलेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून आपल्याला थंड करून घ्यायचे. आता मी कढई खाली उतरून ठेवली आहे थंड करण्यासाठी. एक पाच मिनटं आपण थंड करून घेऊया.
पाच मिनिटानंतर चेक करून घेऊया. आता पूर्ण थंड झालेले आहेत आपलं मिश्रण. हाताला थोडंसं तूप लावून लाडू वळून घेऊया, कारण तसंही लाडूला तेल सुटलेलं असतं, पण हाताला तूप लावल्यानंतर चिटकणार नाही. आणि हे सुकं खोबरं वापरल्याने छान क्रीमी येतील लाडू. जर डेसिकेटेड कोकोनट वापरलं तर पूर्ण तेल काढून घेतलेलं असतं आणि ते खूप कोरडं असतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.